नमस्कार, मी डॉक्टर क्षितिज कोठारी, VishwaRaj Hospital मध्ये गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आणि हेपॅटोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. तर मी आज अतिशय महत्त्वाच्या आणि अतिशय कॉमन विषयावर बोलणार आहे. तर तो आजचा विषय आहे फॅटी लिव्हर. तर फॅटी लिव्हर म्हणजे एक्झॅक्टली काय? जेव्हा तुमच्या लिव्हरमध्ये फॅट म्हणजेच चरबीचे प्रमाण 5% वाढते, जेव्हा ती चरबी हळूहळू जमा होऊन 5% जास्त होते, त्याला आम्ही फॅटी लिव्हर असे म्हणतो. तर या फॅटी लिव्हरची कारणं काय काय आहेत? तर फॅटी लिव्हरच्या कारणांमध्ये सर्वात आधी आणि मोस्ट कॉमन कारण येतं ते म्हणजे अल्कोहोल म्हणजेच मद्यपान. जर तुम्ही रेग्युलर किंवा वीकली दारू पित असाल तर तुम्हाला फॅटी लिव्हर व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. यानंतर फॅटी लिव्हरच्या कारणांमध्ये येतं ते म्हणजे लिव्हरचे इन्फेक्शन. जर तुम्हाला हेपॅटायटिस बी किंवा हेपॅटायटिस सी इत्यादी लिव्हरचे इन्फेक्शन्स असतील किंवा काही रेग्युलर मेडिसिन्सच्या सेवनाने सुद्धा फॅटी लिव्हर होऊ शकतो. या व्यतिरिक्त तुमच्या लाईफस्टाईलशी किंवा लाईफस्टाईलशी संबंधित असलेल्या आजारांमुळे सुद्धा फॅटी लिव्हर होऊ शकतो. जर तुम्हाला high blood pressure, high sugar level म्हणजेच diabetes, high cholesterol level, obesity म्हणजेच लठ्ठपणा असेल तरी तुम्हाला फॅटी लिव्हर होऊ शकतो. अशा फॅटी लिव्हरला आम्ही non alcoholic fatty liver disease असे म्हणतो. अल्कोहोलमुळे झालेल्या फॅटी लिव्हरला आम्ही अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीज असे म्हणतो आणि लाईफस्टाईल संबंधित झालेल्या फॅटी लिव्हरला आम्ही non alcoholic fatty liver disease असे म्हणतो. या दोघांची कारणं वेगवेगळी आहेत तरी सुद्धा या दोघांमध्ये फॅटी लिव्हरचा प्रभाव सारखाच असतो. तर नंतरचा असा प्रश्न पडतो, हे जे फॅटी लिव्हर आहे ते तुमच्या शरीरासाठी घातक आहे की नाही? मेडिकल सायन्समध्ये झालेल्या रिसर्च आणि स्टडीजनुसार 80 ते 85% लोकांमध्ये फॅटी लिव्हरमुळे काहीही धोका दिसलेला नाही. पण 15 ते 20% लोकांमध्ये हे जे फॅट, ही जी चरबी लिव्हर सेल्स किंवा लिव्हर पेशीमध्ये जी जमा आहे त्यामुळे त्या लिव्हरच्या पेशीचे किंवा लिव्हरच्या सेल्सचे इन्फ्लॅमेशन होते, म्हणजे त्या लिव्हर सेल्सवर सुजन येते. जर कोणत्याही लिव्हर सेलमध्ये फक्त फॅट असेल तर त्याला आम्ही स्टियाटोसिस असे म्हणतो आणि जर कोणत्याही लिव्हर सेलमध्ये फॅट आणि त्यासोबत तो जो लिव्हर सेल आहे तो सुजला असेल त्याला आम्ही स्टियाटो हेपॅटायटिस असे म्हणतो. या स्टियाटो हेपॅटायटिसचे रूपांतर काही वर्षानंतर सिरोसिस ऑफ लिव्हर किंवा लिव्हर फेल्युअरमध्ये होऊ शकते आणि अशा वेळेस तुम्हाला लिव्हर ट्रान्सप्लांटेशनची गरज पडू शकते. तर या फॅटी लिव्हरची लक्षणे काय? जनरली किंवा जास्त करून फॅटी लिव्हरचे लक्षणे काहीही दिसत नाही, पण काही पेशंट्समध्ये तुमच्या उजव्या भागाच्या पोटातील वरचा भाग दुखू शकतो, जेवल्यानंतर पोटात गोळा येऊ शकतो किंवा तुम्हाला थकवा जाणवू शकतो. या व्यतिरिक्त फॅटी लिव्हरची काहीही लक्षणे नाही. हा, जर तुमचे लिव्हर फेल झाले असेल किंवा तुम्हाला सिरोसिस ऑफ लिव्हर झाला असेल तर तुमचे पोट फुगू शकते, तुम्हाला पिलिया म्हणजेच जॉन्डिस होऊ शकतो, रक्ताची वांती होऊ शकते. तर तुम्हाला फॅटी लिव्हर झालेला आहे हे कधी कळेल? रुटीन हेल्थ चेकअपमध्ये झालेल्या पोटाच्या सोनोग्राफीमध्ये किंवा काही इतर कारणांमुळे झालेल्या पोटाच्या सोनोग्राफीमुळे हे कळते की तुम्हाला फॅटी लिव्हर आहे की नाही. पण या सोनोग्राफीमुळे आम्ही हे डिफरन्शिएट करू शकत नाही की तुम्हाला प्लेन स्टियाटोसिस आहे की स्टियाटोहेपॅटायटिस आहे, म्हणजे लिव्हर सेलमध्ये सुजन आहे की नाही. यासाठी आम्ही तुम्हाला लिव्हर बायोकेमिकल टेस्ट सांगतो. यामध्ये तुमचे बिलिरुबिन, लिव्हर एन्झाईम्स बघितले जाते. या व्यतिरिक्त तुम्हाला एक फायब्रोस्कॅन नावाची टेस्ट सांगितली जाते. त्यात तुमच्या लिव्हरमध्ये फॅटचे प्रमाण किती आहे हे कळते, तुमच्या लिव्हरची लवचिकता किती गेलेली आहे हे कळते आणि क्वचितच तुम्हाला MRI इलॅस्टोग्राफी नावाची टेस्ट सांगितली जाते. तर या फॅटी लिव्हरची ट्रीटमेंट काय? तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला high blood pressure, high blood sugar, high cholesterol जर असेल तर डॉक्टरच्या सहाय्याने किंवा लाईफस्टाईलमध्ये मॉडिफिकेशन्स करून या डिसीजवर किंवा या आजारांवर तुम्हाला कंट्रोल करावा लागेल. जर तुम्ही मद्यपान किंवा अल्कोहोल घेत असाल तर या अल्कोहोलचे प्रमाण बंद किंवा कमी करावे लागेल. जर तुम्ही लठ्ठ असाल तर तो लठ्ठपणा कमी करावा लागेल. इजिप्तमध्ये झालेल्या एका रिसर्चनुसार हे कळालेले आहे की जर तुम्ही तुमचे वजन 7 ते 10% जर कमी केले तर फॅटी लिव्हरचे रूपांतर हे नॉर्मल लिव्हरमध्ये होऊ शकते आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या कॅलरी इंटेक म्हणजे तुमच्या आहारातून मिळणाऱ्या एनर्जीचा इंटेक 30% कमी करावा लागेल. हे झाले लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स. यानंतर मार्केटमध्ये काही फॅटी लिव्हरवर मेडिकेशन्स अवेलेबल आहे, पण त्यांचा रोल आजही कॉन्ट्रावर्शियल आहे, त्यावर रिसर्च सुरू आहे. तर अशा गोळ्या किंवा अशा मेडिकेशन्स तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्याव्या. तर मी शेवटी फॅटी लिव्हरबद्दल इतकंच सांगेल की फॅटी लिव्हर ही एक फार कॉमन मेडिकल कंडिशन आहे आणि एका भारतामध्ये झालेल्या स्टडीनुसार असे कळाले आहे की 30% लोकांना फॅटी लिव्हर आहे. पण हा जो फॅटी लिव्हर आहे, तुमच्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशन किंवा तुमच्या जीवनशैलीवर थोडं जरी लक्ष केंद्रित केलं तर हा फॅटी लिव्हर थांबवला जाऊ शकतो आणि यामुळे फ्युचरमध्ये होणारे तुमच्या लिव्हरचे कॉम्प्लिकेशन्स, लिव्हर सिरोसिस आणि लिव्हर फेल्युअर सुद्धा थांबवल्या जाऊ शकतात. धन्यवाद.